सदाशिव पेठेतील रेणुका स्वरूप मुलींच्या शाळेच्या प्रवेशद्वारापासून पुणे विद्यार्थी गृहाकडे जाणारा रस्ता नो पार्किंग करण्याचा निर्णय वाहतूक शाखेनं घेतला. याला स्थानिक नागरिकांनी कडाडून विरोध केला.
खजिना विहीर रोड आणि रेणुका स्वरूप मुलीची शाळा या परिसरात नेहमीच वाहतुकीची कोंडी असते. शाळा सुटल्यानंतर इथली वाहतूक कोंडी वाढत असते. प्रसंगी तासन तास वाहतूक खोळंबते. मुलींची ने आण करण्यासाठी रस्त्यावर रिक्षा असतात. सोसायट्यांमध्ये येणाऱ्या नागरिकांचंही वाहने असतात. त्यामुळं याला पर्याय म्हणून वाहतूक शाखेनं रेणुका स्वरूप मुलींची शाळा प्रवेशद्वारापासून ते पुणे विद्यार्थी गृहाकडे जाणारा रस्ता नो पार्किंग करण्याचा निर्णय घेतलाय. पण हा नो पार्किंग रोड एकाच ठिकाणी करण्यात येणार असल्यानं इथली वाहनं ही खजिना विहीर रोडवर लावली जातील. त्यामुळं वाहनांची संख्या दुपटीने वाढणार आहे आणि येणाऱ्या नागरिकांना याचा त्रास होणार आहे. यासाठी P1 P2ची वाहतूक विभागानं अंमलबजावणी करावी, यासाठी इथले नागरिक हेमंत काशीकर गेल्या काही दिवसांपासून प्रयत्न करतायत. त्यांनी शालेय रिक्षासुद्धा शाळेच्या मैदानात पार्किंग कराव्या अशी मागणी केली होती, पण शाळेनं याकडे दुर्लक्ष केलं. हेमंत काशीकर यांनी जीवन न्यूजशी बोलताना आपली भावना व्यक्त केली आहे.
नो पार्किंग झोन डिक्लेअर केल्यामुळे ती जे सगळी पार्किंगची वाहनं आहेत ही या खजिनाविहीर गल्लीवरती सगळी येतील. आता इथे P1 P2 असूनसुद्धा पोलीस यंत्रणा त्यावरती कुठलीही कार्यवाही करताना दिसत नाही. जर यांनी नो पार्किंग झोन तिथं केला तर ही सगळं ट्रॅफिक किंवा हे सगळं पार्किंग ह्या गल्लीत येईल. असं काही नाही आहे की फक्त त्याच रस्त्याने शाळेतल्या मुलं मुली तिथे येतात असं काही नाही. ह्या रस्त्याने सुद्धा शाळेतल्या येणाऱ्या रिक्षा आणि मुलं ह्या रस्त्याने सुद्धा आत येतात. तर तो तिथं नो पार्किंग झोन करून त्याचा काही उपयोग नाही, उलट इथं जास्त त्रास होईल आणि प्रॉब्लेम येईल. तर तो जवळचे जे हॉटेल्सवाले आहेत त्यांच्या गाड्या इथे उभे राहतात, त्यासाठी योग्य ती कारवाई होणार आवश्यक आहे आणि P1 P2चं कारवाई लगेच करावी. त्यामुळे आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे रिक्षा ज्या आहेत ह्या शाळेच्या आवारातच त्यांनी पार्क करायला पाहिजेत.
आता वाहतूक विभागानं हा रोड नो पार्किंग करण्याबाबत 21 ऑक्टोबर ते 4 नोव्हेंबरपर्यंत हरकती मागवल्यात. याला इथले नागरिक विरोध करणार आहेत. प्रतिनिधी Rohan Gawali, bureau report, Pune metro, Pune.